श्रीगणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण बृहत जातक माघ संज्ञक वर्षाचं फल काय असेल? गुरु जेव्हा मघा नक्षत्रातून भ्रमण करतो तेव्हा ते माघ संज्ञक वर्ष होतं आणि त्याचं फल आजमायचं असेल तर पितृपूजा परी वृद्धिर्माघे हार्दिश्च सर्वभूतानाम आरोग्य वृष्टी धान्यार्थ संपदो मित्र लाभश्च. माघ संज्ञक वर्ष असेल तर पितृची पूजा करावी आणि त्यामध्ये जनलोक आणखी मग्न असतात.
साधारण सर्व जनता ही तो पितृपंधरवडा मानते आणि त्यामुळे त्या काळामध्ये पितरांची सेवा करण्यामध्ये ते संतुष्ट असतात. सर्वांना या काळामध्ये सुख, आरोग्य, धन, धान्य, समृद्धी प्राप्त होते. सुंदर अशा प्रकारचा पाऊस पडतो, धान्याचं मूल्य स्थिर राहतं, संपत्ती आणि मित्र यांचा लाभ होतो आणि एकत्र सहजीवन त्याचा आनंद देखील घेता येतो. गर्ग ऋषींचं मत असं आहे, क्षेमारोग्यम सुभिक्षम च वर्षनम शिवमेव च पितृपूजा प्रवर्तन्ते माघे राज्ञां च संधया. गर्ग ऋषींचं मत असं आहे की या काळामध्ये क्षेम, आरोग्य, सुस्थिती अशा प्रकारचं शिवमेव वर्ष म्हणजे कल्याणकारी अशा प्रकारचं वर्ष असतं. पितृपूजा प्रवर्तन्ते माघे राज्ञां च संधया, म्हणजे याच काळामध्ये पितृपूजा सर्व लोक करतात आणि पितरांचा आशीर्वाद आणि देवांचा आशीर्वाद घेऊन ते सुखे नैव जीवन जगतात. पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते आणि त्यामुळे पूर्वजांच्यामुळे आपल्याला आशीर्वाद लाभल्यामुळे जीवनात समृद्धी, सुख, शांती, आनंद, प्रेम ओसंडून वाहतो. सर्व पूर्वजांचे जे काही अधुरे कार्य राहिलेले असेल ते आपल्या हातून पूर्ण होते. त्यांच्या इच्छेचा आपण आदर करतो. सर्व लोकांमध्ये संतुष्ट भाव त्यामुळे निर्माण होतो. निरोगता उत्तम प्रकारची असते आणि वेळेवर वर्षा, वेळेवर पाऊस पडल्यामुळं साधारण धनधान्याची वृद्धी छान होते. नवे नवे लोक या देशामध्ये येत राहतात आणि या देशातील लोकांशी त्यांची मैत्री वृद्धिंगत होते. भटोत्पल्लाने म्हटलेलं आहे, वृष्टीवर्षणम धनधार्य संपत समर्थता एते भवन्ति तथा मित्रलाभश्च भवति यत् किंचित मित्रत्वमाद्य मापद्यत इत्यर्थम. म्हणजे भटोत्पल्लाचं मत असंच आहे की आरोग्य, निरोगिता, सर्वसाधारण चांगली वृष्टी, धन धान्य यांची समृद्धी, चांगल्या मित्रांचा लाभ आणि चांगल्या मित्रांचा सहवास प्राप्त होतो.
फाल्गुन संज्ञक वर्ष जे आहे म्हणजे पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी यामधून जेव्हा या गुरुचं भ्रमण असतं त्यावेळेला फाल्गुन वर्षे विद्या क्वचित चित्त क्षेम वृष्टी सस्यानी दौर्भाग्यम प्रमदाम प्रबला चौरान नृपाश्चो प्रहा. फाल्गुन महिन्यामध्ये फाल्गुनाच्या नावानेच जर म्हणजे हे वर्ष जर असेल तर कित्येक ठिकाणी लोकांमध्ये बंडाळी निर्माण होते, जनक्षोभ निर्माण होतो, धनधान्याची वृद्धी होते आणि पाऊस चांगल्या प्रकारचा पडतो, पण स्त्रियांना दौर्भाग्य प्राप्त होते आणि चोरांचे भय चारी दिशेला असते राजामध्ये. त्यामुळे उदारता येते, जनतेची सेवा करावी, जनतेला खुश ठेवावं म्हणून राजा प्रसन्न असतो. फाल्गुन महिन्यामध्ये फाल्गुन वर्षे विद्या क्वचित क्वचित क्षेम वृष्टी सत्वानी दौर्भाग्यम प्रमदानान प्रमदानाम प्रबलाश्चौरान नृपाश्चौप्राः. इथं भटोत्पल्लाने देखील असं म्हटलेलं आहे, फाल्गुन वर्षामध्ये क्वचित क्वचित वृष्टी होते, विद्या ग्रहण केली जाते, कित्येक ठिकाणी क्षेमवृष्टी म्हणजे चांगली उपयुक्त वृष्टी होते, कित्येक ठिकाणी सस्यम भवती म्हणजे चांगल्या प्रकारची पिकं येतात सर्वत्र. तथा प्रमदानां स्त्रीणां दौर्भाग्यं दुर्भ दुर्भाग्यत्वं शत्रूणां वालभ्यं भवती म्हणजे कित्येकदा स्त्रियांचं दुर्भाग्य म्हणून त्यांच्यासाठी दिवस चांगले नसतात, शत्रू वर डोकं काढतो. प्रबलाश्चौरास तस्करा बहो भवंती म्हणजे चोर आणि अट्टल दारुडे अट्टल लोक हे प्रबल होतात. तथा नृपाश्च राजान उग्रा क्रूरा भवंती तथाच म्हणजे राजा देखील उग्र बनतो, क्रूर बनतो, व्यसनी बनतो, प्रजेच्या हिताकडे लक्ष देत नाही. गर्गांचं म्हणणं काय, नारी दौर्भाग्य कृच्चौरा फाल्गुना शस्य वर्षदा क्वचित क्षेमं सुभिक्षं च क्वचित क्षेमकारका.
कित्येक ठिकाणी क्वचित चांगल्या प्रकारचं वातावरण, खाणं पिणं, कपडे लत्ते, शेतामध्ये येणारं पीक सर्व काही सुव्यवस्थित असतं आणि त्यामुळे कित्येक ठिकाणी ते क्षेमकारक, आरोग्यकारक, कल्याणकारक, समृद्धिकारक अशा प्रकारचं असतं. नारी दौर्भाग्यकृत चौरा, परंतु नारीचा दौर्भाग्याने चोरांचा सुळसुळाट वाढतो. फाल्गुन शस्य वर्षदाह, आणि फाल्गुनातील चांगल्या प्रकारच्या आलेल्या पिकांवर देखील चोरांच्या धाडी पडतात. नैत्रे चैत्र संज्ञक वर्षाचं फल चैत्र मासामध्ये जेव्हा आपण चैत्र महिन्यामध्ये जेव्हा जेव्हा या गुरुचं नक्षत्र किंवा गुरु ज्या नक्षत्रातून भ्रमण करतो त्यानुसार ते फळ तो देतो. चैत्र महिन्यामध्ये चैत्रे मंदावृष्टी प्रियमन्नम क्षेम क्षेम मव निधा क्षेम मवनिया भृतवः वृद्धिश्च कोशना धान्यस्य भवति पीडा च रूपवता. म्हणजे चैत्र महिन्यामध्ये चैत्रे चैत्रे मंदावृष्टी म्हणजे चैत्र महिन्यामध्ये फार कमी पाऊस पडतो. प्रियमन्नम क्षेम भवनीया वृद्धवा, प्रियजनांचं क्षेम म्हणजे कल्याण होत आणि सर्वजण सुखाने राहतात. क्षेम भवती क्षेमव निधामृदया म्हणजे सौहार्द वागणुकीनं प्रेम निर्माण होत. वृद्धिश्च कोश कोशनान्यस्य कोशमान्यस्य भवति पीडाच रूपवता. वृद्धिश्च कोश धान्यस्य भवति पीडाच रूपवता म्हणजे धनागारामध्ये किंवा राजाच्या तिजोरीमध्ये भरपूर पैसा येतो, धान्यामुळे येतो, धान्याच्या चांगल्या प्रकारच्या उत्पादनामुळं सगळीकडे आनंद येतो, परंतु रूपवती रूपवताम रूपवती लोकांना मात्र पीडा निर्माण होते. त्यांच्यावर होणारे काही अत्याचार, अनाचार, बळजबरी आणि फसवणूक यामुळे त्यांना पीडा निर्माण होते. चैत्रेब्दे भटोत्पल्लाने देखील असं म्हटलेलं आहे की रूपवती लोकांना मात्र पीडा निर्माण होते याच्यामध्ये, परंतु कोषाध्यक्ष म्हणजे कोषाध्यक्ष जो आहे त्याला कोषाध्यक्षाच्या शिंबिधानस्य म्हणजे कोषाध्यक्ष जे आहे त्याच्याजवळ भरपूर पैसा असतो, धान्य धन धान्य सुख समृद्धी, परंतु रूपवती लोकांना स्त्रियांना पीडा होते आणि त्यांना कुशब्द ऐकावे लागतात. आता मृदु प्रचारा राजान प्रियमन्नम जनस्य च क्षेमारोग्यम च मृदुता चैत्र वर्षस्तथा विदु. मृदु प्रचारा राजान चैत्र महिन्यामध्ये अशा प्रकारे धनधान्य सुख समृद्धी असते. फक्त रूपवती लोकांना मध्ये जर विशाखा नक्षत्रातून गुरुच गुरुचा उदय झाला तर वैशाख हे नाव त्याला दिले जातं आणि त्याचं फल काय सांगितलेलं आहे. माघ फाल्गुन चैत्र फाल्गुन महिन्यामध्ये, फाल्गुन महिन्याचं थोडंसं राहिलंय, फाल्गुन नावाच्या वर्षामध्ये काही ठिकाणी चांगल्या प्रकारची वृष्टी होते, धनधान्य समृद्ध येतं, परंतु काही ठिकाणी वर्षा खूप कमी पडते आणि कमी उत्पन्न येतं. स्त्री पुरुषांमध्ये परस्पर विरोध पैदा होतो, विरोध निर्माण होतो आणि अर्थात कोणी नवे कायदे निर्माण करतो आणि त्यामुळे अधिक समस्यांना सामना करावा लागतो. चोर आणि लबाड लोकांची चलती राहते. राजाकडून अनेक नवीन कायदे केले जातात आणि ते कायदे कडक केले जातात.
पराशर मुनींचा मत आहे की फाल्गुनी सवित्रेषु क्वचित क्षेम सुभिक्षम नारी दौर्भाग्यम च. फाल्गुनामध्ये नारी दौर्भाग्यम म्हणजे नारीचं दौर्भाग्य असतं, परंतु सस्य वर्षदाः क्वचित क्षेमं सुभिक्षम च क्वचित क्षेमकारका, म्हणजे कित्येक ठिकाणी सुभिक्ष असतं. फाल्गुनामध्ये अशा प्रकारे समन्वय साधला जातो. नव्या नव्या अशा काही गोष्टी कायदेविषयक सक्तीनं लादल्या जातात आणि दाम्पत्यांच्या ज्या काही कोर्टामध्ये केसेस असतात त्याच्यामध्ये काही सक्तीचे नियम लावले जातात. हे फल संपूर्ण जगात हा गुरु जर फाल्गुनी नक्षत्रात उदय पावला तर अशाच प्रकारचं असतं आणि त्यामुळे आंतरिक अशांती, रूस म्हणजे रशिया सारख्या देशामध्ये, सोमालिया मध्ये विषण्णता, विषमता आणि इस्लामी कायद्याच्या मुळे स्त्रियांना विशेष क्रूर दंड उपभोगावा लागतो. चैत्र वर्षाचं फळ. चैत्रे मंदावृष्टी प्रियमन्नम क्षेम मव क्षेमम वनीपा मृदवः वृद्धिश्च कोशधान्यश्च भवति पीडा च रूपवता. तर चैत्र महिन्यामध्ये अशा प्रकारे पाऊस थोडा कमी होतो, अन्नाची स्थिती साधारण असते, परंतु संतोषप्रद अशा प्रकारचं धनधान्य असतं. जगामध्ये कल्याणकारी योजना लागू होतात, राजामध्ये परस्पर उदारता वाढत जाती, धन दौलत यांची वृद्धी संतोषजनक होती. रूपवान सुंदर लोकांच्या या रूपाचे लौकिक क्रमाने या रूपवान लोकांना थोडी पीडा होती. याच वर्षामध्ये म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये अधिक उदारीकरण व परिणामतः अभिनेतावर अभिनेता लोकांवर कायदेशीर दडपशाही झाली.
वैशाख वर्षाचं फल, विशाखा नक्षत्रातून गुरुचं भ्रमण. वैशाखे धर्मपरता विगत भया निष्पत्ती सर्व सस्यानाम. वैशाख मासामध्ये धर्मरत असलेले लोक असतात. राजाच्या बरोबर हे लोक धर्माची वृद्धी करतात, निश्चितपणे न भीता आपली मतं मांडतात. त्यांच्यामध्ये प्रसन्नतेचं वातावरण नांदत असतं. सर्व यज्ञ कृत्य वगैरे करण्यासाठी राजा आणि इतर प्रजा देखील प्रवृत्त होते. सर्वत्र धन धान्य सुख समृद्धी आनंद आणि प्रगती यश अभिवृद्धी हे ठाई ठाई स्वागताला उभे असतात. त्यामुळं वैशाख मासे धर्मरता विग विगत भया, वर्षाख महिन्यामध्ये तुम्ही धर्मरत असाल तरी परंतु वैशाखे धर्मरता विगत भयाः प्रमुदिताः प्रजा संनृपाः, म्हणजे चैत्र वर्षामध्ये अन्नधान्याची चांगली स्थिती असती, कल्याणकारी योजना लागू होतात, लोकांमध्ये उदारता असती, संतोषजनक वृद्धी होती, रूपवान लोकांना उपजीविकाची काही पीडा निर्माण होती. याच वर्षामध्ये आर्थिक उदात्तीकरण होऊन अनेक कलाकारांना जणू पुनर्जीवन मिळतो. वैशाख वर्षाचं काय फल, तर वैशाखे धर्मरता विगत भया प्रमुदिता प्रजा संनृपा यज्ञक्रिया प्रवृत्ती निष्पत्ती सर्व सस्यानां. वैशाख या वर्षामध्ये धर्माची क्रिया म्हणजे धर्माची वृद्धी करणे, लोका लोकांमध्ये भययुक्त असं वातावरण निर्माण करणे, प्रजावर राजांच्या मधली प्रसन्नता यज्ञादी क्रियामुळे संपादन केली जाते आणि फसल म्हणजे जे उत्पन्न येणार आहे ते मात्र उत्तम रीतीनं आपल्या पदरात पडतो. याच वर्षामध्ये म्हणजे एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव यामध्ये जास्त काळजीपूर्वक अधिक अन्न भंड अधिक अन्न भंडार, धार्मिक उन्माद ही वृद्धी आहे, आर्थिक वृद्धी होते आणि सर्वत्र आनंदी आनंद प्राप्त होतो. ज्येष्ठ ज्येष्ठ महिन्याच्या वर्षामध्ये जेव्हा गुरुचं भ्रमण ज्येष्ठा नक्षत्रातून होतं तेव्हा त्याला ज्येष्ठ हे नाव दिले जातं. ज्येष्ठ जाती कुल घन श्रेष्ठी श्रेणी श्रेष्ठा नृपाः धर्मज्ञा पीड्यन्ते धानानि च पीड्यन्ते धान्यानि च सत्यांकवू. उत्तम प्रकारच्या पिकाची उत्तम स्थिती आपल्याला पाहायला मिळते. या वर्षामध्ये चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव मध्ये लक्ष आपलं जे ध्येय आहे त्यापेक्षा अधिक अन्न प्राप्त झालं आणि आर्थिक उन्मादामध्ये वृद्धी, आर्थिक समृद्धी इत्यादी फळांची प्राप्ती झाली. ज्येष्ठ वर्ष वर्षाचे फळ, ज्येष्ठ वर्षाचे काय फळ? ज्येष्ठ महिन्याचे ज्येष्ठ ज्येष्ठयान ज्येष्ठायान समाभिधान देऊन त्या वर्षाचं फल गृहीत धरलं जातं. ज्येष्ठे जाती कुल धनश्रेणी श्रेष्ठा नृपा सा धर्मज्ञाः पीड्यन्तो धान्यानि च हित्वा कब्रुं शमी जातीम. ज्येष्ठ वर्षामध्ये जातीपासून, कुलापासून, धनापासून श्रेणीपर्यंत जो आधी श्रेष्ठ पुरुष, राजा, धार्मिक जन किंवा वेगवेगळ्या कंपनी शमी नामक धान्य वगैरे सोडून वगैरे जोडून सर्वांचे अतिशय धान्य म्हणजे लोकांच्या बरोबर शमी नामक धान्याला सोडून अन्न अति पीडित अशा प्रकारच्या लोकांसाठी अन्नधान्य जमा करणे आणि उदरनिर्वाह करणे म्हणजे अर्थात ज्येष्ठ महिन्यामध्ये सर्वश्रेष्ठ असलेल्या नक्षत्रामध्ये जेव्हा गुरुचं भ्रमण असतं तेव्हा काही धन, काही पैसे त्याला प्राप्त होतात, आर्थिक मदत होते आणि खाण्याची पण विल्हेवाट लागते. भटोत्पल विभूती, भटोत्पल काय म्हटला तेव्हा? भटोत्पल्लाचं काय म्हणणं आहे? ज्येष्ठ नामक वर्षामध्ये उच्च जातीच्या लोकांच्यासाठी, धनवान गणमान्य लोकांच्यासाठी, धार्मिक त्यांना बसायला जे दिलं एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारतामध्ये चुनावी वर्ष होते आणि त्याचे फल म्हणजे सटीक काल हे गर्भ सटीक कालाच्या गर्भामध्ये जेव्हा बारा वर्षाच्या प्रथम एकोणीसशे चौऱ्याण्णव चे अंत.